श्रीरामपूर तालुक्यातील खंडाळा येथील फिर्यादी नामे अमोल रामकृष्ण बोरकर यांच्या शेतातील जवळजवळ 1 टन वजनाचे 60,000 रुपये किमतीचे अद्रक मागील महिन्यात शेतातून चोरी गेले होते. त्या अनुषंगानं श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल होताच पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी पथकास कारवाई करण्याचे आदेशित केले. त्या अनुषंगानं तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे सदर गुन्हा ऋषिकेश कैलास जाधव, दिलीप मोहन आढाव आणि किरण संतोष मोरे, राहणार सुतगिरणी फाटा परिसर या तिघांनी संगनमतानं केल्याचं निष्पन्न झालंय. त्यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी सदर गुन्ह्यासोबत दुचाकी चोरींचाही गुन्हा आणि पाणबुडी मोटर चोरल्याचाही गुन्हा कबूल केलाय. त्यांच्याकडून 18,000 रुपये किमतीचे 300 किलो अद्रक, 10,000 रुपयांची पाणबुडी मोटर आणि 15,72,000 रुपयांच्या विविध कंपन्यांच्या दुचाकी हस्तगत करण्यात आल्या आहेत. सदर वाहनांची चोरी आरोपीचे साथीदार दानिश मोहम्मद सय्यद, राहणार वॉर्ड नंबर 2 श्रीरामपूर, गौरव बागुल, राहणार रमानगर दत्तनगर, संदीप सुडगे, राहणार रमानगर यांच्या मदतीनं केल्याची कबुली आरोपींनी दिली आहे. पोलिसांनी दानिश सय्यद याचा शोध घेतला असता तो मालेगाव येथे असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली. त्याला मालेगाव येथून ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यानं सदर चोरलेली वाहनं त्याचा मामा रियाज हुसैद्दीन शेख, राहणार छोटा कब्रस्तान, आझादनगर, मालेगाव, जिल्हा नाशिक याच्यामार्फत विक्री केल्याचे कबूल केले. मामाकडून 11 दुचाकी पोलिसांनी हस्तगत केल्या असून सदर आरोपींनी श्रीरामपूर शहर, अहमदनगर MIDC, Ahmednagar तोफखाना परिसर येथून दुचाकी चोरल्याचीही कबुली दिली आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, DYSP doctor Basavaraj Shivpuje यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या तपास पथकातील उपनिरीक्षक समाधान सोळंके, दीपक मेढे, शफीक शेख, आलम पटेल, रघुवीर कारखिले, किशोर अवताडे, राहुल नरवडे, गौतम लगड, रमेश राजा अत्तार, संभाजी खरात, अजित पटारे, धनंजय वाघमारे, अंबादास आंधळे, कैलास झिने, अमोल पडोळे, पांडुरंग चौधरी, कुलदीप परबत, आकाश वाघमारे, मीरा सरग यांच्यासह श्रीरामपूर येथील अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालयाचे संतोष दरेकर, सचिन धनाड, पोलीस नाईक वेताळ, अपर पोलीस अधीक्षक कार्यालय मालेगाव येथील पोलीस अंमलदार भूषण खैरनार, आझादनगर पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार बिपिन ठाकूर यांनी केली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक रघुवीर कारखेले हे करीत आहेत. दरम्यान या संपूर्ण कारवाईविषयी DYSP doctor Basavaraj Shivpuje यांनी अधिक माहिती दिली.
शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा नंबर 27/2024 379 हा खंडाळा येथील एक फिर्यादी आहे. त्यांच्या शेतातून जे अद्रकीचं तयार पीक होतं ते दिनांक 12 जानेवारी रोजी 1 टन जवळपास 60,000 किमतीचा मुद्देमाल अद्रकीचं पीक होतं, ते पीक चोरी गेलेलं होतं. सदरच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल झाला होता. त्यात आपल्याला जी गोपनीय माहिती मिळाली त्या गोपनीय माहितीच्या आधारे आपण जे रेकॉर्डवरील गुन्हेगार आहेत त्यांना चेक केले असता ऋषिकेश कैलास जाधव सुतगिरणी फाटा आणि दिलीप मोहन आढाव, किरण संतोष मोरे अशा 3 इसमांना आपण ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे आपण ताब्यात घेऊन चौकशी केली असता त्यांच्याकडून आपल्याला 300 किलोची अद्रक, तयार अद्रक ही आपल्याला त्यांच्याकडून रिकवर केली. त्याचबरोबर एक जो गुन्हा करण्यासाठी हिरो होंडा कंपनीची त्यांनी मोटरसायकल वापरली होती, ती सुद्धा आपण त्यांच्याकडून रिकवर केली. त्याचबरोबर एक पाणबुडी त्यांनी श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीतून चोरलेली होती, ती पाणबुडीसुद्धा आपल्याला हस्तगत करण्यात आली. नंतर त्यांच्याकडे आपण चौकशी करत असताना त्या तिघांनी इतर तीन इसमांसोबत अजूनही अशाच प्रकारचे गुन्हे केले असण्याची आपल्याला शक्यता वाटली. त्या अनुषंगाने आपण त्यांच्याकडे चौकशी केली. चौकशी केली असता तर त्यांनी विविध ठिकाणाहून वेगवेगळ्या प्रकारच्या मोटरसायकल चोरी केली असल्याची कबुली दिली. आपण त्याची एकंदरीत चौकशी केल्या असता आपल्याला अशा प्रकारच्या 17 मोटरसायकल ह्या त्यांच्याकडून रिकव्हर करण्यात आलेल्या आहेत. यात श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन येथे 4, MIDCला 8, तोफखाना पोलीस स्टेशन इथे 3 आणि इतर 2 पोलीस मोटरसायकलबद्दल अजूनही कुठं गुन्हा दाखल आहे याची आपली चौकशी चालू आहे. तर अशा एकूण 17 मोटरसायकल आपल्याला त्यांच्याकडून रिकव्हर करण्यात आल्या. याच्यात या 6 जणांसोबतच मालेगाव येथील रियाज शेख हा आरोपीसुद्धा इन्व्हॉल्ड होता. आता त्याचासुद्धा आपला शोध चालू आहे. ही संपूर्ण कारवाई श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे PI Nitin Deshmukh साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Solanke, PSI Deepak Mede, Shafiq Shaikh, Alam Patel, Karkhile, Awtade, Narwade, Lagad, Attar, Kharat, Patare, police constable Dhananjay Waghmare, Andhale, police constable Jine, police constable Padale, Chaudhari आणि आकाश वाघमारे, मीरा सरक, तसेच ॲडिशनल SP ऑफिसचे जे आपले पोलीस नाईक संतोष दरेकर, सचिन धनाड आणि पोलीस नाईक वेताळ या सर्वांनी या कामगिरीमध्ये मोलाचं मार्गदर्शन केलं. त्याचबरोबर आपल्याला मालेगाव पोलीस स्टेशनचे आझादनगर या पोलीस स्टेशनचे बिपिन ठाकूर आणि मालेगाव पोलीस स्टेशनचे भूषण खैरनार यांचीसुद्धा या कामी मदत झालेली आहे. अशा प्रकारे आपल्या एकूण 17 मोटरसायकल आपल्याला त्यांच्याकडून रिकव्हर करण्यात आलेल्या आहे.
SN मीडियासाठी प्रतिनिधी युनुस इनामदार, श्रीरामपूर.